नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी आले आहे माझ्या माहेरी महाबळेश्वरमध्ये आणि आज आहे गुरुवार. तर आज आम्ही बनवणार आहोत फणसाची भाजी. तर तुम्हाला बघायला भेटणार आहे फणसाची भाजी माझ्या आईच्या हातची. तर चला मंडळी, आपण जाऊयात फणस काढायला आणि मग त्याची भाजी कशी करतात तेही बघूयात.
तर मंडळी, मी आणि माझा छोटा भाऊ संध्याकाळ झाली होती म्हणून लवकरात लवकर म्हणलं चला फणस काढूयात. मग आम्ही दोघंजण आमच्या वाड्याकडे, म्हणजे जिथे पहिला आमचा वाडा होता तिकडे आम्ही गेलो. तिथे आंबे आणि फणसाची झाडं आहेत. तर आता तिथे आम्ही गेलो तर फणस बऱ्यापैकी काढून घेऊन गेले होते, कारण पप्पा फणस काढायला देतात जे बाजारात विकायला येतात. तर काही फणस होते छोटे छोटे, तर म्हणून आम्ही मग तिथे गेलो. तर बघितलं तर वरती एक फणस होता, पण तो हाताशी नव्हता. पण मेन गोष्ट म्हणजे झाडावर चढायची गरजच लागली नाही, कारण या फणसाला मुळापासून म्हणजे खोडापासूनच वरपर्यंत फणस लागतात.
तो छोटावाला
तर इथे बघू शकता एकदम त्याच्या खोडाशी मस्तपैकी दोन फणस लागलेले आहेत. एक थोडा मोठा आहे आणि एक भाजीसाठी एक छोटा फणस होता. मग भावानी तो फणस काढायला सुरुवात केली आणि तो छोटासा फणस काढला. तर जमिनीला असल्यामुळे थोडीशी माती लागली होती, कारण महाबळेश्वर हा पावसाचा प्रदेश आहे आणि तिथे सतत पाऊस पडत असतो.
तो येणार पुन्हा
दोन तीन दिवसांनी पावसाची सर असतेच असते.
बरं झालं.
आणि पाठीमागे बघू शकता स्ट्रॉबेरी लावलेली आहे मस्तपैकी आणि इथे फणस दाखवतोय तो.
बघ मामा फणस काढतोय.
तर आता फणस काढलेला आहे आणि तेवढा भाजीपुरतं बस झाला. आणि पाठीमागे बघू शकता मस्त अशी स्ट्रॉबेरी लावलेली आहे. आता स्ट्रॉबेरी थोडी कमी आहे, कारण पाऊस पडायला लागलेला आहे आणि स्ट्रॉबेरी कमी असल्यामुळे एवढं काय म्हणजे फळं नाही आहेत. आणि आता आम्ही फणस घेऊन घरी जाणार आहोत. आता मग तो छानपैकी आता साफ करणार आहे. तर इथे बघू शकता त्यांनी पूर्ण सोय केलेली आहे, फडका वगैरे टाकून, जेणेकरून लादीला वगैरे किंवा कट्ट्याला वगैरे लागणार नाही चीक वगैरे आणि हाताला पण लागणार नाही, यासाठी त्यांनी मध्ये स्क्रूड्रायव्हर घुसवला आणि फणसाला मधोमध धरून छानपैकी त्याला चारी बाजूनी त्याचे जे काटे आहेत फणसाचे ते काढून घेतलेले आहेत. ही आयडिया खूप मस्त आहे. फणसाचं जर आपल्याला काटे काढायचे आहेत आणि अजिबात चीक लागला नाही पाहिजे हाताला, तर ही आयडिया मस्त उपयोगाला येते. तर ह्यानी छान मस्त आयडिया केली आणि छानपैकी काटे काढून मला फणस कट करून दिला. कडेला ओमकार ती छोटी छोटी भांडी असतात भातुकलीची, ती खेळणी घेऊन खेळत होता आणि मामा काय करतो ते पण बघत होता. त्याला एक वेळा असं वाटत होतं की पिक्का फणस आहे, पण नंतर त्याला कळलं की हे भाजीसाठी बनवतोय.
छोटू छोटू गरे झालेत वाटतं. छोटू छोटू गरे झालेत.
पाण्यात टाक.
तुकडे कर ना जे.
मधलं काढायचंच ना, मी नंतर काढतो.
नाही, नंतर काढ. मला वाटतं पिकला असा, मला ते मोठा आम फणस असा पिकलेला भेटला असता. ओके, बस
जा बस खुश.
बस.
चला एक काम हलकं झालं, भावाने छान फणस कापून दिला. आता त्याला धुवून मस्तपैकी आपण आता शिजत टाकूया. ते तर मी दोन तीन पाण्यामध्ये फणस धुवून घेतला आणि छानपैकी आता तो आपण शिजायला टाकूयात चुलीवरती. आणि इथे मी टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे धुतलेले फणसाचे काप याच्यामध्ये शिजत टाकते. पाणी थोडं जास्त होतं, मला थोडं मला पाणी कमी केलं पाहिजे, कारण मग ते उकळी आली की चुलीत पाणी सांडतं, म्हणून मग मी थोडं पाणी कमी केलं आणि मग हे सगळे काप शिजत टाकले आणि वरती झाकण लावून ठेवून दिलं. आता हळूहळू चुलीवरती हे छानपैकी एक एक तासाभरात शिजेल. चुलीवरती कसं मस्त तिकडे थंडी असते तर चूल पेटलेलीच असते, कारण गरमीसाठी थोडी चूल पेटवतो, कारण इथे पाणी वगैरे लवकर पटकन तापत नाही आणि चुलीवरती जेवण करायला बरं वाटतं, कारण थंड जरा वातावरण असतं. आता छान फणस आपला शिजलेला आहे आणि आता मी त्याला फोडून घेते. तर छानपैकी आता त्याला बारीक बारीक फोडून घेणार आहे आणि मधला जो भाग असतो फणसाचा, ज्याला खाण्यामध्ये वापरलं जात नाही, थोडासा कडक असतो, तर तो काढून टाकणार आहे आणि बाकीचा नरम भाग छानपैकी कुस्करून घेणार आहे. आणि याला मग नंतर आई मसाले वगैरे लावेल. आईने मला एवढं काम सांगितलं की हे कुस्करून वगैरे घे सगळं छानपैकी. आणि त्याच दरम्यान थोडी लाईट ये जा ये जा करत होती, म्हणलं आता लवकरच पावसामुळे लाईट जाऊ शकते म्हणून पटापट करायचा प्रयत्न करत होते. आणि छानपैकी आता हे कुस्करून घेतलं पाहिजे.
मम्मी टाकते ते भाकरी.
गावाला चुलीवरच्या भाकऱ्या एक नंबर लागतात आणि आई चुलीवरतीच जास्त जेवण बनवते. गॅस आहे पण गॅसची चव आपण नेहमीच मुंबईमध्ये खातो, पण गावाला गेल्यावरती चुलीवरचं जेवण म्हणजे एक नंबर असतं. आणि गरम गरम भाकरी आणि फणसाची भाजी तर एक नंबर लागणार. तर मम्मीला सांगितलं मस्तपैकी भाकऱ्या टाक, तर इथे भाकरी टाकून झालेली आहे आणि मम्मी इथे फणसाच्या भाजीला फोडणी द्यायची तयारी करते. तिने टोपामध्ये तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये आता ती मी कांदा कापून दिला. आता तो कांदा कापून झालेला आहे आणि तो आता टोपामध्ये ती तेलामध्ये फ्राय करायला टाकलेला आहे. आणि इथे नेमकी लाईट गेलेली आहे आणि आता शूट सगळं बॅटरीवरती चालू आहे, कारण पाऊस पडला त्यामुळे लाईट गुल. गावाला असंच चालू असतं, सतत लाईट जात असते. थोडासा पाऊस आला की लगेच लाईट जाते. आणि आता कांदा टाकून झालेला आहे आणि याच्यामध्ये आता आई लसूण थोडी चेचून टाकणार आहे आणि मस्तपैकी आता हे फ्राय करून घेते. आणि इथे लसूण सोलायला घेतलेलं आहे मम्मीनी आणि चार पाच पाकळ्या लसणाच्या त्या आता ठेचून त्याच्यामध्ये टाकणार आहे.
ते कापा ना, कापा ना, ते आलं मीठ लावून ठेवते ना.
हा,
कापा ना ते.
कापलं नाहीच ना.
कोणी दादा?
तो एकदा नाही बोलला की तिथं नाहीला औषधच नसतो.
कमलच्या वरचा आहे तो.
कोई ते धुवून घ्या तिथं आणून.
उजेड दाखवतो आता.
लसूण सोलून मम्मीनी तेलामध्ये टाकलेली आहे आणि तिने फणसाचं हे कुस्करलेलं घेतलं तर बोलली जाड जाड मी केलेलं होतं, कुस्करलं होतं, कारण लाईट गेली आणि त्यामुळे काहीच दिसलं नाही.
तिच्यात घ्यायचं पाव काढून टाकलं
आणि जे टाकायचं आहे ते आपण घेतलं होतं, तर मम्मी त्यातलं निवडून निवडून काढून टाकत होती, कारण ते बोलते त्याला चव नाही येत त्याने
ते मुलं सोलला होता ना. ही काढून टाकायचं.
कुठे हे आहे ते मम्मी ते कसं काढून टाकणार?
जास्त. ह्याला याच्यामध्ये फक्त फणसाचे गरे जे मधला भाग असतो तो काढून टाकायचा असतो आणि छानपैकी ते बारीक करून घ्यायचं असतं. तर ती तिचं निवडण्याचं काम चालू होतं बॅटरीवरती आणि छानपैकी तिला पाहिजे तसं ती सगळं साफ करून घेत होती, कारण मला काळोखात काहीच दिसलं नाही.
ही घ्यायचं बघ.
आणि इथे बघू शकता कांदा मस्त आपला फ्राय झालेला आहे आणि आता याच्यामध्ये ती सगळे मसाले वगैरे ॲड करणार आणि मग ते कांद्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. इथे तिने एक चमचाभर लाल तिखट टाकलेलं. लाल तिखट म्हणजे हा घाटी मसाला आहे, ज्याच्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण आणि सगळे खडे मसाले वगैरे सगळं मिक्स करून वायणामध्ये कुटलं जातं. आणि हे तिने गावालाच केलेलं होतं, गावाला नेण्यासाठी. तर हे छानपैकी तिने तो मसाला तयार केलेला आहे, त्याला घाटी मसाला बोलतात. आणि त्या साईडला तोच मसाला वापरला जातो, कांदा खोबऱ्याचं वाटण वापरलं जात नाही जास्त. आणि हळद टाकली आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि तिला तिलकुटाची आठवण झाली. ह्या भाजीला तिलकूट असलं तर एक नंबर लागते. पण आता गावाला आम्ही राहायला गेलो आहे, म्हणजे मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गेलेलो आहे, त्यामुळे तिथे तिलकूट वगैरे कुठे करणार ना. मग ते मिस झालं तिला. ती बोलत होती की माझी मावशी होती तेव्हा मी जेव्हा इथे राहायची तेव्हा मला तिलकूट आणून द्यायची ती, तर तिला त्याची आठवण झाली. आणि मग पाटी थोडी पुढे करून तो फुकून घेतला आणि आता कांद्यामध्ये हे फणसाची सगळी भाजी होती ती मिक्स केलेली टाकत होती आणि हे छानपैकी आता ते मिक्स करून घेणार तेलामध्ये.
किती भाजी येते काय चव चोता येईल काय अशी काय किचकी करायची आणि ते वरच वरचच घ्यायचं असतं.
ठीक आहे, हलवतो आता त्याला.
चटणी टाकू काय जरा?
टाक ना. किती टाकलीस चमचा? एक चमचा.
याच्यामध्ये पुन्हा तिने एक चमचाभर लाल तिखट टाकलं, कारण भाजी थोडी सफेद दिसत होती आणि थोडंसं मीठ पण वाढवून टाकलं.
चाकून बघ जराशी. जाऊ दे तो भरी.
Very good.
मीठ बीठ कांदा कापून त्याला फोडणीत टाकायला. फोडणीच टाकून ठेवतो, हलत मीठ लावून.
हळद मीठ लावून ठेव, तेल टाकून.
सगळं फोडणीच टाकायचं.
हम्म, कांदा नको टाकू, कांदा टाकलास तर खराब होईल ते.
याच दिवशी आमच्याकडे गोंधळ पण झाला होता. तर गोंधळाचं ते बकरं देतात, तर मटण वगैरे आलं होतं, तर त्याला हळद मीठ लावण्यासाठी मम्मी गेली किचनमध्ये वरती गॅसच्या इथे आणि मला सांगितलं भाजी छानपैकी हलवून घ्या. आता इथे मस्त भाजी तयार झालेली आहे आणि तांदळाची भाकरी आणि भाजी मस्त असं साधंसुधं संध्याकाळचं रात्रीचं जेवण आमचं तयार आहे मस्तपैकी. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी बाहेर गेलो आणि खूप छान असं वातावरण होतं. वाजले होते आठ, पण असं वाटत नव्हतं की आठ वाजले होते. पाऊस पूर्ण उघडला होता आणि ढग थोडे थोडे दिसत होते, पण एक छान असं क्लायमेट तयार झालं होतं. डोंगराच्या साईडला थोडं थोडं धुकं दिसत होतं, ढग दिसत होते, मस्त असं थंडी पडली होती आणि विजाही चमकत होत्या. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नम.